आपण आपल्या विद्यार्थ्यांना सांगा, काय सांगा म्हणून सांगितलं विद्यार्थ्यांना? वाहतुकीचे नियम पाळायला सांगा. वाहतुकीचे नियम पाळणं म्हणजे काय? अगदी सुरुवात जे आपल्याला आई वडील आपल्या मुलांना सांगतात की रस्त्याच्या कोणत्या बाजूने नेहमी जायचं असतं? कोणत्या बाजूने जायचं असतं? बरोबर आहे की नाही? रस्त्याच्या डाव्या बाजूने चालावं. या नियमापासून ते शाळा सुटल्यानंतर शिस्तीमध्ये कुठलाही घोळका न करता, रस्त्यावर जास्त काळ न थांबता रस्त्याच्या डाव्या बाजूला येऊन आपल्या आपल्या घराकडे जाणं. अगदी छोटे छोटे गोष्टी आहेत. आता मी शिक्षकांना सांगितलं की विद्यार्थी हा तुमचं अनुकरण करतो, विद्यार्थी हा तुमचं अनुकरण करतो. तर नेहमी तुम्ही गाडी चालवाल, तुम्ही जेव्हा गाडी चालवाल तेव्हा हेल्मेट वापरा.
फोटो कशाला डायरेक्ट.
तुम्ही जेव्हा गाडी चालवाल तेव्हा हेल्मेट वापरा. किंवा जर तुम्ही चार चाकी वाहन चालवत असाल, कार चालवत असाल तर सीट बेल्ट चा उपयोग करा. तर अशा प्रकारचं गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमचे जे विद्यार्थी पाहतील इथं, तर ते विद्यार्थी सुद्धा तसंच करण्याचा प्रयत्न करतील. आपले शिक्षक हेल्मेट घालायचे, आपले शिक्षक गाडी चालवताना हेल्मेट वापरायचे म्हणून आपण सुद्धा वापरू. तर अशा प्रकारचे संस्कार जे आहेत ते आपल्याला लहानपणीच करायचे असतात. मग आता या संस्काराचा काय फायदा होतो तुम्हाला माहिती आहे का? भारतामध्ये सर्वात जास्त मृत्यू कशामुळे होतात? अपघातामुळे सर्वात जास्त मृत्यू होतात. आणि या अपघाताचं कारण काय? कारण आहे व्यसन करून गाडी चालवणं आणि वाहतुकीचे नियम न पाळणं. मला असं वाटतंय, मी इथं शिक्षकांना सांगत होतो, आता मी पालकांना सांगत आहे की आपण सुद्धा आपल्या मुलांसमोर जर कुठलं वाहन चालवत असाल तर त्या वाहतुकीच्या नियमांचं पालन करून वाहन चालवा. कारण उद्या आपलं मूल जे आहे ते आपल्याला पाहून आपल्यासारख्या कृती करणार आहे. मुलांसाठी थोडं मी एक 10 मिनिटं आता मुलांसाठी बोलेल, नंतर पालकांसाठी बोलेल, नंतर गावासाठी बोलेल. थोडं अवघड असतं की आपल्याला ते दोघांचा मेळ साधणं. आता मी मुलांसाठी काही